स्वर्गीय आबासाहेबांनी सांगोला मतदारसंघ आणि तालुक्याची 60 वर्ष सेवा केली आणि आबासाहेबांच्या निधनानंतरची ही पहिली विधानसभेची निवडणूक होती. तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून एक महिना कष्ट घेतला आणि स्वर्गीय आबासाहेबांना निधनानंतर या निवडणुकीमध्ये लाल झेंडा फडकवून स्वर्गीय आबासाहेबांना श्रद्धांजली वाहिली आणि हा पूर्ण विजय हा गोरगरीब जनतेचा विजय त्यांना मी समर्पित करतो. त्याचबरोबर पर्यावरण रक्षणासाठी आम्ही सर्वांनी मिळून एक संकल्प केलेला आहे की ज्या ज्या गावात जेवढं लीड आहे त्या गावात आपण तेवढी झाडं लावणार आहे आणि त्याचं संगोपन करणार आहे. जवळजवळ मतदारसंघामध्ये 25,000पर्यंतचं लीड मिळालेलं आहे आणि पुढच्या वर्षभरात तेवढी झाडं लावून ते जगवण्याचं काम आमच्या मतदारसंघात करणार आहोत.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.